बैलगाडी मालक ऐका, उद्या बरोबर 9 वाजता फायनल फेरा संपन्न होणार आहे आणि जे पंचांनी निकाल दिलेले आहेत, आपण फायनलचा लॉट सुद्धा काढलेला आहे, त्या पद्धतीने फायनलचा लॉट राहणार आहे उद्या सुद्धा. फक्त जे निकाल आहेत, जिथं कुठं बदल असेल तिथं त्या गाड्या पळतील, याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची. सेमी फायनल 1चा निकाल तो मगाशीच आपण जाहीर केला होता. तास क्रमांक 5 चैतन्य संजय बाबर उडतरेवाई पावती नंबर 13 ही गाडी पहिल्या सेमीमध्ये फायनलसाठी पात्र आहे. सेमी फायनल 2 मध्ये तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर पावती नंबर 249 ही गाडी सेमी फायनल 2 मध्ये फायनलसाठी पात्र आहे. सेमी फायनल 3 मध्ये तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ त्रिशा जयदीप पवार चचेगाव पावती नंबर 441 ही गाडी फायनलसाठी पात्र आहे. आता सेमी फायनल 4 मध्ये, 5 मध्ये आणि 7 मध्ये जे काही निकाल पंचांनी आणून दिलेले आहेत त्यामध्ये सेमी फायनल 4चा निकाल जो पहिला निकाल दिला होता तास क्रमांक
9 10 बंधू
10 वरून पाहिली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव पावती नंबर 323 या गाडीचा निकाल फायनल तोच निकाल असणार आहे. सेमी फायनल 5चा निकाल, सेमी फायनल 5 मध्ये पहिला निकाल दिला होता तास क्रमांक 6 वरून आलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी पावती नंबर 44 तो निकाल पंचांनी ड्रोनची मदत घेऊन निकाल दिला, ती गाडी या ठिकाणी बाद झाली. आणि तास क्रमांक 5 वरून आलेली गाडी आई काळेश्वरी प्रसन्न पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई पावती नंबर 590 ही गाडी सेमी फायनल 5 मध्ये फायनल साठी पात्र. सेमी फायनल 6चा निकाल जो पहिला दिलेला तोच आहे. ओम साईराम प्रसन्न तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीनाथ जगन फडके विगर पनवेल सदाशिवगड पावती नंबर 263 ही सेमी फायनल 6 मध्ये पात्र गाडी आहे. सेमी फायनल 7 त्याच्यावर ऑब्जेक्शन होतं, तो देखील या ठिकाणी पंचांनी व्हिडिओ पाहिला. पहिला निकाल दिला होता तास क्रमांक 5 वरून आलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना सेठ प्रधान पावती नंबर 26 या गाडीला निकाल दिला होता, त्या गाडीचा निकाल कॅन्सल केलेला आहे. आणि तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी श्री संजय कुलकर्णी काका चिंचनेर हिंद केसरी प्रशांत ड्रायव्हर पावती नंबर 349 ही गाडी सेमी फायनल 7 मध्ये फायनल साठी पात्र आहे. सेमी फायनल 8चा निकाल, 8चा निकाल तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आरोडी कल्याण पावती नंबर 18 ही गाडी फायनल साठी पात्र आहे.
आणि सेमी फायनल 9 मध्ये तास क्रमांक 3 वरून आलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न सावकार ग्रुप मोळशी कार्तिक राजे घोरपडे मोळशी सातारा पावती नंबर 531 ही गाडी फायनल साठी पात्र आहे. नवी बैलगाडी मालक लक्षात घ्यायचं आहे आणि आपल्या चिठ्ठ्या जरी नावाचं इकडे तिकडे झालं असेल तर सेमी क्रमांक कितीची विजेती म्हणून जे पुकारलेलं आहे त्या पद्धतीने आपण फायनल साठी उद्या बरोबर 9 वाजता या ठिकाणी 9 वाजता बरोबर फायनलचा लॉट खाली जाणार आहे, याची नोंद घ्या, कारण परत 10 वाजल्यानंतर भरपूर ऊन लागतं, आपल्यालाही माहित आहे, त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे बरोबर 9 वाजता या ठिकाणी यात्रा कमिटी फायनल फेरा खाली सोडणार आहे. 5 मिनिटं दिली जातील, त्या 5 मिनिटात आपण गाड्या खाली घ्यायच्या आहेत. याच्या व्यतिरिक्त काय सूचना? आता ऐका अमर भैया, यात्रा कमिटी आणि पंच, आता जे निकाल आपण बघितलेले आहेत, बदललेले आहेत, ते बैलगाडी मालक हितच आहेत, त्यांना फक्त तेवढं ड्रोन शूटिंग दाखवा, म्हणजे त्यांना पण लक्षात येईल, असेल तर ते सांगतील, कारण परत ते उद्या
त्यातले दोघं तिघे होते तिथं, 2-3 गाडी मालक होतेच, त्यांनी त्यांच्या समोर ते दाखवले होते. म्हणजे दोन्ही गाडी मालक हा जो निर्णय घेतला आहे तो एकट्याचा नाही घेतला, म्हणजे एकाला बोलवून ऑब्जेक्शन घेतलं, तर दोन्ही मालक त्या ड्रोनचे शूटिंग दाखवलंय, लॅपटॉपचं शूटिंग दाखवलंय आणि त्यानंतर हा निर्णय घेतलाय. तुमच्या सोशल मीडियावर पाठव. ऐका की तुमचे कोणते प्रतिनिधी तिथे होते, त्या प्रतिनिधींना आपण दाखवले तिथे. हा नाही नाही नाही, ऐका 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 दादा, ह्यो निकाल सगळं कम्प्युटर लॅपटॉप चेक केलाय, ड्रोन चेक केलेत आणि त्याच्यानंतर निर्णय घेतलाय. हा निर्णय असा म्हणजे कुणाच्या आग्रहाखातीर ह्याच्यासाठी घेतलेला नाहीत. बर, आणि
आणि सोशल मीडियावर देणार आहे मग.
दादा, ओ दादा, जर एखाद्या अन्याय होत असेल तर न्याय दिला पाहिजे ना.
सोशल मीडियाला आम्ही का दाखवतो म्हणा.
नाही नाही, त्यांचं म्हणणं काय आहे, आतापर्यंत आपण जे निकाल बघितले त्यामध्ये लॉबी टचला निकाल असतो, एक बैल फॉल चाक झालं फॉल की निकाल नसतो, परंतु कोरेगाव कमिटीने लॉट जाहीर करण्यापूर्वी या ठिकाणी नियम जाहीर केलेले होते की लॉबी टच गाडी झाली की आमचा हिंद केसरीचं मैदान आहे, तो नियम हा बाद म्हणजे बाद राहणार आहे.
सोशल मीडियावर आम्ही तो टाकतो.
आणि दुसरा, सुट्टी मेकरचं जर पायपीवर पाय असतील, काय होतंय, पायपीवर पाय असल्यानंतर कोणाचं 2 बोट पुढे आलेलं असतं, एक बोट पुढे आलेलं असतं, निकाल देताना कॉम्प्लिकेटेड अवस्था होती. त्यापेक्षा त्यांनी अगोदरच डिक्लेअर केलं होतं पायपी पाय आला तो बैलाचा असू द्या सुट्टी मेकरचा असू द्या, गाडी बाद म्हणजे बाद, असे ते नियम अगोदर 2 आपण जाहीर केलेले होते. तुम्ही लाईव्ह लॉट काढायच्या अगोदर जे नियम दिलेले आहेत ते पुन्हा एकदा ऐका, सकाळी एकदा ते जाहीर केलेले आहेत. हा ऐका ना, पाम्पलेटवर जे होते का नाही नियम.